तर गाईज, तुमचं स्वागत आहे JATIN PAWAR services या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही करणार आहोत PRANK.
पैसा.
हे मनोरंजन बँक ऑफ इंडिया दाखव रे नाव.
बघ ना.
हा, नाव दाखव ना. मनोरंजन बँक ऑफ इंडिया.
पटकन.
तर आता आम्ही या रस्त्यावर ठेवणार आहोत.
भारतीय मनोरंजन बँक.
बघू PRANK successful होतं का नाही. तिथं ठेवणार आहोत गतीर होतं, स्पीड ब्रेकर आहे इथं. थांब ना, तिथं ठेव. अरे फक्त दोन नोट्या फक्त खुल्या ठेव. अरे इथं ठेव ना मधीनच. थांब रे, गाडी आल्या पटकन घे. अरे तवरे कुठे आहे तिथं? आयुष, तू काय करतोय? कवऱ्या करायला ठेवले बघा गायजेनी. परत बदलायला लागेल तर मीच बदलन.
थांब आता.
यांनी एरिया का ठेवले. तर आम्ही इथं आता लपलेलो आहोत. आता आल्या न गाड्या, हे बघा नोट्या.
बघ आता मधींच्या गेले.
तर याला सांगला मधीन ठेव, तरी ऐकलं नाही. सांगितलं मधीन ठेव. तर आता आम्ही
जा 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 पटकन.
ये मधीन ठेव जा.
येऊन दे गाडी, येऊन दे दे.
आम त्या गाडीला जाऊन दे. आमचा कल्पेश वाकडे नाना आणि आम्ही त्यांचे PA आहोत. आम्ही त्यांचे. आता बघू शकता, कल्पेश नाना आमचा एकटाच रस्त्यावरून चाललेला आहे. आलता मंदिरान. तर आता गाईज, आम्ही नोट्यांची जागा चेंज करतो. हे थांब रे, इथे लोकसंख्या जाम. तिकडे चालतं का? परमेश्वर नाना पण चाललेला आहेत घरा. आलता मंदिरावर. हा आहे मंदिर, बघू शकता. तर आता आम्ही नोट्यांची जागा चेंज करतो. तर बघा, तिथं ठेवले आयुषने. बघू थांब, यांनी नीट ठेवलंय का? काय रे कालू काय पण. आता गाडी आलेली आहे. थांबा, साईडला लावून दे, नाही तर देतील शिवा बिवा देतील आपण. तरी पण ट्राय करतो. तिथं थांबतान का बघता, PRANK successful होतं का बघतो. थांबली, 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 थांबली. PRANK झाला, PRANK.
नोट्या घेतला काय? ए, नोट्या पालवले. अरे नोट्या दे आमच्या नोट्या. अरे नोटा नेल्या काय आमच्या? नकली नोट्या त्या बी नाही. तर आता आम्ही घरात जातो आणि कवर घेऊन येतो. तर गायज, आता मला कवर मिळालेला आहे. तर आता पहिलेचा PRANK ते सक्सेसफुल झाला, पण तेवी नोटाच पालवल्या. आता काय करू शकता? आता आम्ही मोबाईलचा कवर घेतो. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता बघू तुम्हाला मज्जा येत असेल तर. आता हा कवर घेतो, तर समजत नाही. आता आम्ही लपतो इथं, इथं लपतो इथं आहे, इथं मंदिर आहे. बघू PRANK सक्सेसफुल होतं का नाही. आणि हा आमचा कल्पेश नाना. हा बघा फोन. गाईस, थांबलेला आहे, थांबलेला आहे. गाईस, PRANK सक्सेसफुल होतं. उतरला, उतरला.
ए.
PRANK सक्सेसफुल हो गया है. Guys, prank successful. ऐसा कर दो, ऐसा ऐसा कर दो. हाँ हाँ, चलो चलो. गाइस, PRANK सक्सेसफुल हो गया है हमारा. आता इथे ठेवतो आम्ही. हो. परत आयुष कुठे गेला? हा, ब्लॅक कलरची. ऐसा आता असा ठेवले आम्ही कवर. सक्सेसफुल झाला. आता तो बी नेला असता त्यांनी कवर. बरा आला, ठेवला आम्ही चांगला. आणि हा आमची मम्मी. असा कर.
आम्ही PRANK करतो आम्ही.
आता बनवलं नाही, आवाज बसले म्हणून. गाईज, आता गाडी आलेली आहे.
रौनक मसने.
थांबले थांबले, गेली गाईज, गेली. लांबशे जावं लागला मग आता.
बहिणी ती परफेक्ट थांबवली का? ए ए.
त्याचा पण दिमाग जाम खराब झाला असेल.
साइड उधर उधर.
अंदर राहो अंदर. तो भैया गाईज इथं मध्ये राहिले बाहेरच, म्हणून जरा PRANK वाटते ना लोकांना, म्हणून पला तर.
मी डायरेक्ट इथं पाय दिला ओल्या ओल्या.
तो बघा गाईज, खिडकींच्या टोकून बघत होता. या काय चालता, त्यांनीच लावलेला, गाऱ्या पण थांबलेल्या. चांगलाच खवालेला पाहिजे. ही ताई, ही ब्लॅक पॉलिथीन आहे, त्यांनी ठेवतो मी. मग काही गाऱ्याला त्या मागच परत तसंच ठेवतो आम्ही. ही नाही बघला आणि नाही बघला. आता कवर थोडासा स्पीड ब्रेकरच्या वरती ठेवता.
तो मागचा तर गल्ल्यात. देख लो, देख लो, दारू पीने के परिणाम देख लो.
बाबा एकदम.
बाबा एकदम स्थिर अवस्थेने आली बाबा.
चला गया, चला गया.
त्याला समजला का? त्याला समजलं PRANK करतो तो.
अरे भैया नहीं उचलला. ओ भैया.
क्या कर रहे यार?
ये क्या कर दिया?
काय क्या बोला?
PRANK हो गया, PRANK.
क्या बोलो?
तो मगाशी थांबलेला, त्याला चांगला बोलतो मोबाईल परले निवा आला उचलाला. गाईज, आता आम्ही परत कवर ठेवता. मग कुठे रे, ठेव पटकन ठेव. इथे ठेवले, इथे लपता आता आम्ही. आणि हा आहे आपला केतन दादा.
अरे.
इथे आता कवर ठेवलेला आहे. आली आली. यावर बाई आले न कसे? थांबले का? गाईस, थांबले गाडी. आली आली, रिटर्न आली, रिटर्न आली. आता परत फिरवलं.
आता कवर आणला. बघला म्हणलं, बघला ना. बरं लवकर नाही तर गेली नाही आता.
आता गचाराम फेकलेला कवर आता परत आणला ना, परत ठेवला आहे बघा.
टकलू चाचांनी फेकलेला.
हा, ये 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 ना पटकन.
टकलू चाचा आले, दोन टकलू चाचा आले.
गाडी आली, गाडी आली. हलते बस.
आई पटकन ये. ते डोकरं बघत बघत चालले. ये बाबा, ये डोकरं.
तो पोरे बघत चालले.
हे ते किती वापर आले ना, कोणतरी आले.
गाडी डुलवत चालवलेली त्यावेळी.
ते पण नाही.
गाई, तिकडे गाड्या थांबलेल्या ते बघा, लाईट, लालवाली लाईट दिसत असेल.
नक्की काय होतं थांबलं ते आता तरी नाही.
बघू रिटर्न येतान का नाही.
ही तू कवर ना उचलून.
मी ते मगाशी हलते ते.
ही येऊच होता वाटतं तो नाही.
यो एक नवीन होता.
आणि ये प्रेम, प्रेम, प्रेम.
यो रे आला जे. पटकन ये गिरे.
पटकन ये. धावत धावत धावत. इथं बस तू चुपचाप. कवर ठेवले इथं बस. कवर.
हे फास आहे त्यांगा रे फास. तू बस ना घालती पहिले.
अजून एक आले, अजून एक आले. दोन
थांबला. हो ना, नको ना, थांब ना, बरोबर आहे. आता रिटर्न येईल गाईज, आता रिटर्न येईल. तो बघा कवर. पक्का लांबचा फेरा झाला.
इथल्या परत आली, परत आली इथले.
तीच आहे. गाईज, तो माणूस रिटर्न फिरलेला, तो परत गेला. नुसतं फेरं मारतोय मोबाईलच्या इथल्या, म्हणजे कवरच्या इथल्या नकले. आता दुसरी येईल.
हेल्मेट घातले, मास्क घातले.
थांबला. अरे लगेच भयंकर बघता नाही, इथं बाई बसल्या युपीचं. आता आमची इथली गँग आहे, तिथं मच्छर चावून चावून आता आम्ही लाल झालेलो आहोत, गरम झालेलो आहोत. आता आम्ही कवर उचलता, आता आम्ही जरा विश्रांती घेता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असंच आपला ब्लॉग येत जाईल. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, काय कसा असेल कमेंट करा. अजून कुठला PRANK करायचा असेल तर कमेंट करून सांगा. याहू. पैसे पण ठेवलं असतं, पण ते पैसे त्यावेळी उचलून नेलं. आता काय, आता त्यावेळी नेलं, परत ठेवलं असतं, पण जाऊन दे आता, पैसे नेलं तर. गाईज, आता थोडीशी तब्येत पण डाऊन आहे, म्हणून जरा व्हिडिओ लेट येतात, तरी बघा, सबस्क्राईब करून जा.